घेतलं काय नाव?
नाही घेतलं अजून.
हाय दादा.
काय दिलं, काय लाडू दिलं काय तर बाया, माझा फोटो निघून मी तिकडे बसते कडे.
निघून दे, चांगला असतं.
नाही ना? नाही ना निघत?
आणि एकच साडी दिली होय.
बाळा तिला दोन पाहिजे की.
दोन पाहिजे तर.
कारभारीन बाय तसं केलं आपल्या.
दोघींना दोन साड्या पाहिजे तर. त्या हिरव्या पिशवीत काय?
साड्याच आहेत. दोन आहेत की अगं पुरी.
तुम्ही नाव घे की आधी.
बागेत गेले फुलाला, पदर अडकला वेलीला, एवढं याच कुणाला, रेवण पाटलांच्या गुणाला.
मग ह्या पिशवीत बघ काय आलंय आधी आता.
येऊ.
मग काय लय-
व्हिडिओ येणार आहे.
ए, कसं ना काय करू?
काय काय काय?
कशाला?
उद्या येणार आहे हा व्हिडिओ हा.
व्हिडिओ येणार आहे.
ह्याला.
फराक छान आणली.
इकडे दाखवा.
सगळ्यांची मॅचिंग केली थोडा बा, म्हणजे साड्यांची बी फ्रॉकची बी. हा हा, मग तेच की.
आता अशीच साडी निघली ते.
नवीन निघाले काय अशा?
हा, सगळं चटपट आहेत करमाळ्यात.
पुण्याला अशाच आहेत. त्यातनं बी अजून वेगळ्या आहेत थोड्या.
कशाला मुजीत बसते अगं सोने?
थांबा, ठेवू देत ना.
ए, मोजू द्या आंटी.
व्हिडिओ काढायचा म्हणून मोजू द्या <laughs> तिला. ते मोजण्याचं काय पडलंय?
ताटात ठेवले.
मोजू दे की म्हणजे आपल्याला द्यायला येतात पुन्हा.
होय, तुला किती झालं तर जास्त कमी द्यावं लागतात का?
आपण द्यायच्या टायमाला देऊ की.
आता आपली ते पोळ्याची घसघशीत लय मोठी.
त्यामुळेच विचारणार आहे मी तुम्हाला काय असतं काय नसतं.
ना पोळ्याची
पोळ्या चांगलं दिसतं ना बाळा तिला पहिलाच आहे. त्यांनी बी दोन चार तरी पोळ्या द्यायला पाहिजे
आम्ही गेल्या जाताना दिदीला दिलते मी, काय नव्हतं केलं तरी पण खाया जेवायला केलं का तरी पोळ्या दिलते आम्ही लाडू.
म्हणलं आता माझं पहिल्यांदाच आहे, आधी तुमचं झालंय सगळ्यांचं विचारायचं म्हणलं.
त्यांच्या तिकडे वाटत बी नाही तर काय.
नाही, पहिल्यांदा तर बाळा तिला पोळ्या चांगल्या वाटतात. आता ती लेकरू पहिल्यांदाच जायचंय.
त्यांनी लाडूची सांगितलं पण आम्ही परत पोळ्या दिलत्या पण.
आता उद्या गेलो तुम्हाला करमायचं नाही.
मी तर तिला राहा म्हणत होते.
मग इथल्या इथे राहायचं ना अजून चांगलं. 6 महिन्याचं लेकरू होस तर रांगोस तर उलट मस्त असतं राहिलेलं माहेराला. अजून किती केलं तरी कामाचं बी हेच असतं की जरा प्रेशर राहतं की.
मग लांब नाही पण आता किती केलं तर शेवटी तिथं.
हा, आणि मला तरी करावं लागतं आणि मला जाणं होणार आहे वय तेव्हा इथल्यासारखं.
करावंच लागतं ना सगळं.
नाही.
आणि नाही, तिचं पण अंगावर काम काढल्यावर सगळ्या शरीरावर पुरीचे पण आणि ह्याच्या पण फरकच पडतो की घ्यायला किती केलं तर तुम्ही तर लय माणसं आहे.
27 जुलै. 27 म्हणल्यावर 25 ते 50 आणि वर 4 म्हणजे
4 महिने होस तर राहायचं होतं.
55 आहे ते.
दीदी काढ. तेवढं हळदी कुंकू लावू काय?
लावा की.
बारकं लेकरू घरात असल्यावर सगळा नुसता राडा राडा असतो. आता उद्या सगळं शांत शांत वाटतं.
बाय 5 रुपयाला वाटकी ग तवर.
मी.